श्रीराम समर्थ प्रदोष व्रत कथा अर्थात शुक्रवारी येणारा प्रदोष म्हणजे शुक्र प्रदोष होय सूतजी म्हणाले श्रोते हो प्रदोष व्रताचा विधी प्रदोष व्रतासारखा आहे यामध्ये खिरीसारख्या पांढऱ्या पदार्थांचे सेवन करणे खास विशेष महत्व आहे या व्रताचरणाने स्त्री सौख्य लाभते सौभाग्य वृद्धी होते आता या व्रताची कथा सांगतो ती लक्षपूर्वक ऐका प्राचीन काळची गोष्ट आहे एका नगरात तीन घनिष्ठ मित्र राहत असत त्यांच्यापैकी एक राजपुत्र होता दुसरा ब्राह्मण पुत्र आणि तिसरा धनिकाचा पुत्र होता राजपुत्र व ब्राह्मण पुत्र, पुत्र यांचे विवाह झाले होते व ते आपापल्या स्त्रियांसह संसार करीत होते धनिक पुत्राचा विवाह झालेला होता पण त्याची पत्नी सासरी नांदवयास आलेली नव्हती एके दिवशी हे तिन्ही मित्र गप्पा गोष्टी करीत होते गप्पांमध्ये स्त्रियांचा विषय निघाला तेव्हा स्त्रियांशी स्त्रियांची प्रशंसा करताना ब्राह्मणपुत्र म्हणाला पुरुषाला श्रीशिवाय शोभा नाही पत्नी ही गृहलक्ष्मी असते तिच्याशिवाय जीवन म्हणजे रिकामा व्यवहार श्रीशिवाय घर म्हणजे भूतांचे आश्रयस्थान ते ऐकून धनिकाचा पुत्र त्वरेने आपल्या घरी गेला त्याने आपल्या माता पित्याकडे पत्नीला आणण्याचा निश्चय बोलून दाखविला त्याने त्याला समजविण्याचा खूप प्रयत्न केला ते उभयंता म्हणाले बाळा तुझी पत्नी येथे आली पाहिजे हे आम्हालाही सा मान्य आहे पण सध्या शुक्रदेवता अस्तगत आहे या दिवसांमध्ये विवाहित स्त्रियांना त्यांच्या माहेरून सासरी नांदवयास आणणे शुभकारक नसते पण पुत्राने त्यांचे म्हणणे ऐकले नाही तो हट्टाने आपल्या सासरी गेला त्याने सासू सासऱ्यांना आपले मनोगत सांगितले त्यांनीही त्याला समजविण्याचा त्याला त्याच्या विचारांपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला पण तो ऐके ना शेवटी त्याचाही त्यांचाही नाइलाज झाला त्यांनी जावयाचा यथोचित आदर सत्कार केला आणि आपल्या कन्येला सासरी नांदाव्यास पाठवले सासरचा निरोप घेऊन तो धनक धनिक पुत्र पत्नीसह आपल्या गावी निघाला बैलगाडीतून प्रवास सुरू झाला नगरवेशीच्या बाहेर येताच गाडीचे एक चाक निखाळले त्यामुळे एका बैलाचा पाय मोडला पत्नीही खाली पडली तिला अनेक जखमा झाल्या त्याने चाक जोडले बैलावर आणि पत्नीवर प्रथम उपचार करून तो पुढे तसाच निघाला काही अंतरावर चोरांनी त्याच्यावर हल्ला केला त्यांनी धनिक पुत्राला व त्याच्या पत्नीला मारहाण केली आणि त्याच्याकडील धनधान्य द्धन वस्त्र अलंकार लुटून पसार केले आणि झाले ते चोर लुटून पसार झाले ते दोघे रडत खडत खर, खर, कसे बसे आपल्या घरी पोहोचले अंगणापाशी येताच धनिक पुत्राला सर्पाने दंश केला त्यामुळे तो जीवाच्या अकंताने ओरडला त्याचा आवाज ऐकून घरातील सर्व माणसे धावत बाहेर आली त्याच्या पित्याने तत्काळ वैद्यांना बोलावून घेतले त्यांनी उपचार सुरू केले व हा पुत्र तीन दिवसांनी मरेल पावेल मरण पावेल असे स्पष्ट सांगितले या वृत्ताने त्या कुटुंबावर कुराडच कोसळली त्याच्या मृत्यूच्या धास्तीने त्याचे माता पिता भयभीत झाले पत्नी जोरजोरात रडू लागली हे वर्तमान समजतात धनिक पुत्राचा मित्र असलेला ब्राह्मण त्वरेने तेथे आला तो महाविद्वान होता तो धनिक आला म्हणाला तुमचा पुत्र महामूर्ख आहे शुक्रास्त असताना तो पत्नीला सासरी घेऊन आला म्हणूनच त्याला संकटांना सामोरे जावे लागले आता त्याला पत्नी समवेत तिच्या घरी पाठवा त्याला वाचविण्याचा हाच एक मात्र उपाय आहे त्याचबरोबर तुम्ही दोघांनी शुक्रप्रदोष व्रत करा त्या योगे तुम्हा सर्वांचे कल्याण होईल धनिकाला त्याचे म्हणणे पटले त्याने शुक्रप्रदोष व्रत करण्याचा संकल्प केला आणि आपल्या पुत्राला व पुत्रवधूला माघारी पाठविले तिच्या माहेरी जाताच त्याच्या प्रकृतीला आराम मिळण्यास सुरुवात झाली तिच्या माहेरी जाताच त्याच्या प्रकृतीला आराम मिळण्यास सुरुवात झाली तो लवकरच पूर्ण बरा झाला संकल्पाला अनुसरून धनिकाने व त्याच्या पत्नीने शुक्र शुक्रप्रदोष व्रत केले व व्रताची दक्षिणा म्हणून भगवान शिवाला श्रीराम नामाचा जप अर्पण केला त्या व्रताच्या पुण्यप्रभावाने त्यांच्यावरील संकटाचे निरसन होऊन ते कुटुंब सुखी नांदू लागले ओम नम शिवाय ओम नम शिवाय